विद्यार्थ्यांना दुकानातील सामानाचा भाव काढता येणे हे कौशल्य विकसित करायचे आहे आणि ते अतिशय मनोरंजक आणि अभिनव पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवण्यात आलेलं आहे. कसे ते बघूया. पायाच्या मदतीनं एक पाव, एक पाव किती ग्राम?
दोनशे पन्नास ग्राम.
अर्धा किलो. किती पाव?
किती पाव? दोन पाव.
दोन पाव. किती किलो?
पाचशे किलो.
किती किलो?
अर्धा किलो.
अर्धा किलो. किती ग्राम?
पाचशे ग्राम.
पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो. तीन पाव, तीन पाव किती ग्राम?
पाव पाव एक पाव
किती ग्राम? किती ग्राम?
सातशे पन्नास ग्राम.
सातशे पन्नास ग्रॅम. किती किलो?
पाव पाव
पाऊण किलो. एक किलोला किती कमी?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास कमी. पहा विद्यार्थी पटापट उत्तर देत आहेत. ठीक आहे. चार पाव किती किलो?
एक किलो.
किती ग्राम?
हजार ग्राम.
हजार ग्राम. ठीक आहे. सव्वा किलो, सव्वा किलो किती पाव?
पाच पाव.
किती पाव?
पाच पाव.
पाच पाव. किती ग्राम?
एक हजार दोनशे पन्नास.
एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम. काय म्हणू त्याला आपण एक हजार दोनशे पन्नास ग्रॅमला?
सव्वा किलो.
किती किलो?
सव्वा किलो.
चला, सहा पाव, सहा पाव. हा, किती किलो? किती किलो होतात सहा पाव म्हणजे?
दीड किलो.
दीड किलो. किती ग्राम?
एक हजार पाचशे ग्राम.
एक हजार पाचशे ग्रॅम म्हणजे दीड किलो. पावणे दोन किलो. किती पाव?
सात पाव. सात पाव.
सात पाव. किती ग्रॅम?
एक हजार
एक हजार सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावणे दोन किलो. दोन किलोला किती कमी?
दोन हजार पाचशे कमी. दोन दोनशे पन्नास.
किती कमी?
दोनशे पन्नास.
म्हणजे किती ग्रा किती पाव कमी आहेत दोन एक दोन किलोला? दोन किलो व्हायला किती पाव कमी आहेत?
एक पाव.
एक पाव. चला, दोन किलो, दोन किलो किती पाव? मागे हो थोडा. किती पाव?
आठ पाव.
आठ पावाचे दोन किलो झाले. म्हणजे किती ग्राम झाले? आठ पाव म्हणजे किती ग्राम झाले?
दोन हजार ग्राम.
किती ग्राम म्हणजे किती किलो?
दोन किलो.
दोन किलो. Very good. आता आपल्याला हे उदाहरण सोडवायचे आहेत. साखर बेचाळीस रुपये किलो आहे, तीन जणांना वाटायची आहे. तीन जणांना. चला व्हा लवकर पटापट करून दाखवा. तीन जणांना वाटवायचे आहे. किती वाटायचे? तीन जणांना.
फक्त तीन.
किती किती मिळेल?
साखर
किती किती मिळेल? बाजूला ना बाकीचे, फक्त तीन जण. हा, किती किती मिळेल? तीन पाव.
एक एक पाव.
एक एक पाव मिळेल. तीन पाव साखर वाटायची आहे. आता बेचाळीस रुपये किलो तीन जणांना वाटायचे आहे. किती ना भागणार?
तीन भागीला तीन.
तीन नाही, एक एक पाव साखरेची किंमत काढायची आहे. काय करणार?
बेचाळीस भागीला चार.
एक पाव साखर
चार.
बेचाळीस भागेला
बेचाळीस भागीला चार.
चार. अर्धा किलो साखरेची किंमत काढायची आहे. नाही, एकवीस रुपये, पण किती? बेचाळीस भागेला दोन. Very good. तर अशा पद्धतीनं पाव किलो, अर्धा किलो, पाऊण किलो, एक किलो, सव्वा किलो, दीड किलो, पावणे दोन किलो, दोन किलो विद्यार्थी भाव सांगतात. आता त्यांना उदाहरणं बनवता येतात का ते बघूया. हां,
एक किलो मटकी शंभर रुपयाची आहे, तर अर्धा किलो मटकी कितीची होईल?
दाखव मटकी. तर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव देऊन दुकानातील जे सामान आहे त्याचा भाव काढता आला पाहिजे. उदाहरणं लिहायचे आणि सोडवायचे. हां,
एक किलो हरभरा पन्नास रुपयाचा आहे आणि
भाव अंदाजे घेतलेले आहेत, विद्यार्थ्यांना समजतील, सोपे होतील असे मनानं घेतलेले आहेत, ॲक्च्युअल भाव नाहीत. येस,
एक किलो हरभरा पन्नास रुपयाचा आहे आणि दीड किलो हरभरा कितीचा?
किती रुपयाचा होईल? व्हेरी गुड. चला नेक्स्ट.
एक एक किलो चना डाळ एकशे दहा रुपयाची, तर अर्धा किलो चना डाळ किती रुपयाची?
एक किलो उडदे उडदे एक किलो उडदे साठ रुपयाची, तर अर्धा अर अर्धा किलो अर्धा किलो उडदे उडीद किती रुपयाची?
उडीद. उडीद. उडीद.
एक किलो बरबट्टी दोनशे रुपयाची आहे, तर अशी दीड किलो कितीची होईल?
Very good. चला.
एक किलो धने वीस रुपयाचे आहे, तर दोन किलो धने किती रुपयाचे? एक किलो तूर डाळ एकशे वीस रुपयाची आहे, तर अर्धा किलो तूर डाळ कितीची? एक किलो एक किलो मूग डाळ पन्नास रुपयाची आहे, तर अर्धा मूग डाळची किंमत
अर्धा किलो म्हणायचं. हां, चला नेक्स्ट. झाले सर्व? हां.
एक किलो तूर एकशे
काय आहे ते? तूर. हां.
एकशे वीस रुपयाचे आहे, तर अशा एक किलो तूर कितीची?
हम्म, हम्म, हम्म. परत.